सावरगाव विद्यालयात 125 विद्यार्थ्यांना वह्यांसह साहित्याचं वाटप. येवल्यातील सामाजिक कार्यात अग्रेसर असलेल्या जनसेवा जनकल्याण सेवा समितीच्या वतीने सावरगाव येथील न्यू इंग्लिश स्कूल माध्यमिक व MG Patil उच्च माध्यमिक विद्यालयात 125वर गरीब व गरजू विद्यार्थ्यांना प्रत्येकी अर्धा डझन वह्या, पाणी बॉटल, शैक्षणिक साहित्याचं किट, पेन, पेन्सिल, पट्टी, खोडरबर, शार्पनर असे विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्याचं वाटप आज करण्यात आलं. जनकल्याण सेवा समितीचे अध्यक्ष नारायण मामा शिंदे व सहकाऱ्यांनी या गरीब विद्यार्थ्यांच्या पंखात जणू बळच भरून शैक्षणिक प्रगतीला मोठा आधार दिलाय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ व्यंगचित्रकार प्रभाकर झळके सर होते. जनकल्याण सेवा समितीचे सर्व सदस्य तसेच प्राचार्य DB Nagare sir, पर्यवेक्षिका सविता सौंदाणे मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी विद्येची देवता सरस्वती माता तसेच शिक्षण प्रसारक मंडळ नगरसूल संस्थेचे संस्थापक स्वर्गीय अण्णाबाबा पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. प्राचार्य नागरे सर, पर्यवेक्षिका सौंदाणे मॅडम, ज्येष्ठ शिक्षक गजानन नागरे सर, सुमेध कुऱ्हाडे सर व इतर शिक्षकांच्या हस्ते सर्व पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. ज्ञानदानाचं पवित्र कार्य करणारी ही शाळा आहे. या शाळेचा भौतिक परिसर आणि गुणवत्ता उल्लेखनीय असून तालुक्यात सावरगाव शाळेचा नावलौकिक असल्याने गौरवोद्गार यावेळी नारायण मामा शिंदे झळके सर यांनी काढले. सर्व दान श्रेष्ठ असून गोरगरिबांना, विद्यार्थ्यांना उपयोगी साहित्य वाटून दातृत्वाचा आदर्श नारायण मामा शिंदे यांनी उभा केल्याचं प्राचार्य नागरे सर यांनी आपल्या मनोगतात म्हटलंय. संतोष विंचू सर यांनी सूत्रसंचालन केलं तर वसंत विंचू सर यांनी आभार मानले आहेत.